तर मित्रांनो यार फायनली पोहोचलो आहे माझ्या हॉटेलवरती. थोडासा हॉटेलचा तुम्हाला नजारा दाखवतो, रूमचा नजारा दाखवतो. हॉटेल तर मोठं आहे, अं, तिसऱ्या मजल्यावरती मी आत्ता. रूम असा काही आहे, हे बघू शकता तुम्ही. भला मोठा हॉल आहे ॲक्च्युली. सिटिंग अरेंजमेंट इथे अशी खाली असते, कॉट वगैरे सिस्टीम नाही आहे इथे. आणि ही माझी एक बॅग, ही एक माझी छोटी बॅग आणि चहा आहे यार, चहा पितोय, अ, अफगाणी कावा. बाकी प्रवास तर यार चांगला होता माझा. आरियाना एअरवेजची माझी फ्लाईट होती, फ्लाय आरियाना अफगाणिस्तान असं काहीतरी नाव आहे तिचं. अफगाणिस्तानचं नॅशनल कॅरियर आहे. जुनी कंपनी खूप, अ, जवळपास पन्नास पंचावन्न वर्ष झालेत I think. आणि अ, ठीक आहे, म्हणजे ठीकठाक एअरलाईन होती, म्हणजे समजू शकता तुम्ही आता की एक तासाचा प्रवास होता. ऑलरेडी माझी आठ वाजताची फ्लाईट होती, जी डिले झाली अकरा वाजता. अकराची फ्लाईट उडाली साडेबारा वाजता, म्हणजे अजून पुढे दीड तास डिले झाली. पण अ, ठीक आहे, एक तासामध्ये त्यांनी मला पोहोचवलं मजारे शरीफला. एक्सपिरियन्स ठीकठाक होता. फ्लाईटमध्ये एक चिकन सँडविच मिळालं आणि सोबत एक ज्यूस मिळाला. ठीक आहे, म्हणजे बजेट एअरलाईन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ते खायला पण देत आहेत, एक ज्यूस पण देत आहेत. पाणी वगैरे तर नाही मिळालं, पण खायला मिळालं, ज्यूस मिळाला, अजून काय पाहिजे तुम्हाला, आहे ना. एनिवेज अफगाणिस्तानच्या हिशोबाने यार फ्लाईट ठीकठाक होती, चांगली होती. जसं मी मजारे शरीफच्या एअरपोर्टवरती लँड झालो, तिथे एक पाच मिनटं फक्त माझी इन्क्वायरी झाली की अ, कुठून आलेत, कशासाठी आलेत, विजा दाखवला, परमिट दाखवलं आणि त्यांनी विचारलं तुमचं हॉटेल वगैरे बुक आहे का. म्हटलं यार तुमच्याकडे इथे ऑनलाईन बुकिंग वगैरे होतच नाही हॉटेलचं, तर कसं काय बुकिंग करणार आहे ना. तर म्हटलं हॉटेल वगैरे काही बुक नाही आहे माझं. म्हणे तुमच्यासोबत गाईड आहे का? म्हटलं नाही, गाईड पण नाही माझ्यासोबत, माझा एक मित्र आलेला आहे म्हटलं बाहेर. म्हटलं माझा एक मित्र आलेला आहे बाहेर, तर तो मला घ्यायला आला आहे म्हटलं बाहेर. बस त्याचा नंबर घेतला आणि मी निघालो बाहेर.